वाहतूक नियम पाळा, सुरक्षित जीवन जगा, रस्ता सुरक्षा सप्ताहाचे यशस्वी आयोजन. रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था व जिल्हा वाहतूक उपनियमन शाखा आणि पत्तीवार हायस्कूल पांढरकवडा यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला दत्ता पेंडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मी मेलकुवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Haridas Mankar, A S I Ashok Patre, A S C Ashok Jadhav, P C Kiran Patil, L P C तसेच सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक त्र्यंबक तोटावार, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार, मुख्याध्यापिका मंजुषा तिरपुडे, शिक्षकवृंद, शिपाई, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर यांनी वाहतुकीचे नियम व सायबर क्राईम यासंदर्भात सखोल माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मी मेलकुवार आणि पोलीस कॉन्स्टेबल अशोक जाधव यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेचे महत्त्व, वाहतूक नियमांचे पालन आणि अपघात टाळण्याचे उपाय याविषयी मार्गदर्शन केले. मार्गदर्शनपर कार्यक्रमानंतर लगेच रॅलीचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित जीवन जगा, हेल्मेट लावा, जीव वाचवा, वेगमर्यादा पाळा, अपघात टाळा असे नारे देत जनजागृती केली. मुख्याध्यापिका मंजुषा तिरपुडे, सहाय्यक शिक्षक अनुजा कोत्तावार, जयंत मगरे, पूजा शेन्नूरवार, सुभाष धात्रक, शिला टेकाम, अनिकेत मद्दलवार, कर्मचारी दिलीप कायपेल्लीवार, राजू बेले आणि अशोक आत्राम यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेफडो महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सा शिक्षक प्रकाश राठोड यांनी मानले. रस्ता अपघातांची वाढती संख्या ही गंभीर समस्या असून वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष केल्याने अनेकांचे प्राण धोक्यात येतात. त्यामुळे रस्ता सुरक्षेबाबत व्यापक जनजागृती होणे आवश्यक आहे. याच उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, अशी माहिती नेफडो महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार यांनी दिली. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
संतुलित जीवन, वाहतूक सुरक्षा, जीवन सुरक्षा, वाहतूक सुरक्षा, जीवन सुरक्षा, वाहतुकीचे नियम पाळा. रस्त्यांवरील अपघात टाळा.